आपल्या घरातील मंगल कार्याची सुरुवात खडकलाट येथील श्री बालाजी ज्वेलर्समधून शुद्ध सोन्याच्या दागिन्यांच्या खरेदीने करा. आपल्या घरातील सर्व मंगल कार्य सिद्धीस नेण्यास बालाजी ज्वेलर्स सदैव तत्पर.
आपल्या घरातील लग्न कार्यासाठी, सण, उत्सव व शुभ दिवसांच्या मुहूर्तावर शुद्ध सोने चांदीचे दागिने खरेदी करून आनंद द्विगुणित करा आणि तेही खडकलाटेच्या बालाजी ज्वेलर्समधूनच.
सोन्या चांदीच्या दागिन्यांची शुद्धता व विश्वासाची गेल्या तीस वर्षापासून अखंड परंपरा जोपासून अल्पावधीतच खडकलाटेतील ग्राहकांच्या विश्वास व पसंतीस उतरलेले सोन्या चांदीच्या दागिन्याचे मुधाळे बंधू यांचे श्री बालाजी ज्वेलर्स, अरिहंत बँकेजवळ, सुभाष चौक, खडकलाट.
खडकलाट लक्ष्मी क्रॉस रस्ता कामाचा शुभारंभ आमदार हुक्केरींच्या प्रयत्नाने कोटीचा निधी मंजूर. विधान परिषद सदस्य आमदार प्रकाश हुक्केरी तसेच चिक्कोडी सदलगा क्षेत्राचे आमदार गणेश हुक्केरी यांच्या विशेष प्रयत्नाने संकेश्वर सदलगा राज्य मार्गातील खडकलाट ते लक्ष्मी क्रॉसमधील प्रलंबित एक पॉईंट त्रेसष्ट किलोमीटरचा रस्ता कामासाठी रुपये एक कोटीचा निधी मंजूर झालेला आहे. या कामाचा शुभारंभ शुक्रवार तारीख सतरा रोजी सकाळी खडकलाट येथील ब्लॉक काँग्रेस समितीचे अध्यक्ष सतीश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व खडकलाट ग्रामपंचायतीचे अध्यक्ष राकेश चिंचणे व मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. प्रारंभी खडकलाट येथील माजी तालुका पंचायत सदस्य नासर तहसीलदार व माजी हालशुगर संचालक आर बी थरकार यांच्या हस्ते हॉट मिक्सरचे पूजन व यंत्रास पुष्पहार अर्पून, तर खडकलाट ब्लॉक काँग्रेस समितीचे अध्यक्ष सतीश पाटील, खडकलाट ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे, चिकोडी तालुका भूविकास बँकेचे संचालक सुभाष कुंभोजे, प्रदीप लाटकर व राहुल यादव यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. याप्रसंगी खडकलाट ब्लॉक काँग्रेस समितीचे अध्यक्ष सतीश पाटील म्हणाले की, खडकलाट लक्ष्मी क्रॉस मार्गातील एक पॉईंट त्रेसष्ट किलोमीटर अंतराचा रस्ता प्रलंबित होता. या प्रलंबित रस्ता कामाचा शुभारंभ आमदार गणेश हुक्केरी यांच्या विकास निधीतून होत आहे. याबद्दल सतीश पाटील यांनी खडकलाट येथील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मंडळी, कार्यकर्ते व ग्रामस्थांच्या वतीने आमदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांचे आभार मानले. यावेळी खडकलाट ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे म्हणाले की, खडकलाट लक्ष्मी क्रॉस मार्गातील अपूर्ण एक पॉईंट त्रेसष्ट किमीचा रस्ता कामासाठी आमदार हुक्केरींच्या प्रयत्नाने रुपये एक कोटीचा निधी मंजूर होऊन या कामाचा आज शुभारंभ झाला आहे. याबद्दल खडकलाट येथील ज्येष्ठ नेते मंडळी, सर्व कार्यकर्ते व ग्रामस्थांच्या वतीने चिंचणे यांनी आमदार हुक्केरी यांचे अभिनंदन करून आभार मानले. यावेळी चिक्कोडी तालुका पंचायतीचे माजी अध्यक्ष विलास माळगे म्हणाले की, खडकलाट लक्ष्मी क्रॉस या चार किलोमीटर यापूर्वीच डांबरीकरण झाले आहे. आता उर्वरित दीड किलोमीटरच्या रस्त्याच्या डांबरीकरणाने संपूर्ण मार्ग पूर्ण होत असून माळगे यांनी आमदार हुक्केरी यांनी खडकलाट जिल्हा पंचायत क्षेत्रात प्रामाणिक विकास कामे राबवित असल्याबद्दल कार्यकर्ते व ग्रामस्थांच्या वतीने आभार मानले.
यावेळी खडकलाट येथील माजी तालुका पंचायत सदस्य नासर तहसीलदार यांनी सतीश पाटील, राकेश चिंचणे यांच्या पाठपुराव्याने आमदार हुक्केरी यांनी रस्ता कामास निधी मंजूर केल्याबद्दल कार्यकर्ते व ग्रामस्थांच्या वतीने आभार मानले. यावेळी सदर रस्ता कामाचा डांबरीकरणास प्रारंभ झाल्याने उपस्थित ग्रामस्थांनीही आमदार हुक्केरींबद्दल आभाराच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. या कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते बंडा सरदार, माजी ग्रामपंचायत उपाध्यक्ष निजाम मुल्ला, माजी सदस्य इलियास लाटकर, निपाणी तालुका युवा काँग्रेस उपाध्यक्ष रोहित यादव, ग्रामपंचायत सदस्य अजित माळकरी, प्रल्हाद माळगे, मिथुन वराळे, मनोहर माळकरी, रमेश चिंचणे, केदार कुलकर्णी, रणजित जैनापुरे, अशोक हळले, कुमार कलावंत, नंदकुमार यादव, आप्पासाहेब थरकार, हरीश मुक्तारे, दयानंद झिपरे यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. के एन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
ಲಕ್ಷ್ಮೀ ಖಡಕ್ಲಾಟ್ ಈ ರೋಡದಲ್ಲಿ ಬಾಕಿ ಇದ್ದಿದ್ದ ಒಂದು ಕಿಲೋಮೀಟರ್ ಪಾಯಿಂಟ್ ಅರವತ್ತ್ಮೂರು ಈ ಡಿಸ್ಟೆನ್ಸನ್ನು ಗಣೇಶನ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವರ ಫಂಡದಿಂದ ಈಗಾಗಲೇ ಶುರು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಖ ಅದಕ್ಕಾಗಿ ಖಡಕಲಾಟ ಗ್ರಾಮದ ಎಲ್ಲ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ಮುಖಂಡರು ಹಾಗೂ ಹಾಗೂ ಊರಿನ ಹಿರಿಯರು ಎಲ್ಲರೂ ಗಣೇಶನ ಹುಕ್ಕೇರಿ ಹಾಗೂ ಪ್ರಕಾಶನ ಹುಕ್ಕೇರಿ ಇವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದವನ್ನು ಹೇಳ್ತಾರೆ.
ಸುಮಾರು ಖಡಕ್ಲಾಟದಿಂದ ಎರಡು ಕಿಲೋಮೀಟರ್ ಖಡಕಲಾಟ ರಕ್ಷ ಲಕ್ಷ್ಮೀ ರಸ್ತೆ ಖಡಕ್ಲಾಟದಿಂದ ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ನಿಂದ ಎರಡು ಕಿಲೋಮೀಟರ್ದಿಂದ ನಾಲ್ಕು ಕಿಲೋಮೀಟರ್ವರೆಗೆ ರಸ್ತೆ ಇನ್ನೂ ಅರ್ಧ ಕೆಲಸ ಉಳಿದಿತ್ತು. ಆ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾನ್ಯ ಮಾನ್ಯ ಶಾಸಕರಾದ ಗಣೇಶಣ್ಣ ಹುಕ್ಕೇರಿ ಹಾಗೂ ಮಾನ್ಯ ಶಾಸಕರಾದ ಪ್ರಕಾಶಣ್ಣ ಹುಕ್ಕೇರಿ ಇವರ ಪ್ರಯತ್ನದಿಂದ ಪಿ ಡಬ್ಲ್ಯೂ ಡಿ ಇಲಾಖೆಯಿಂದ ಒನ್ ಪಾಯಿಂಟ್ ಸಿಕ್ಸ್ ಕಿಲೋಮೀಟರ್ ಒಂದು ಕೋಟಿ ವೆಚ್ಚದಲ್ಲಿ ಈ ರಸ್ತೆಯನ್ನು ಕಾಮಗಾರಿಯನ್ನು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಚಾಲನೆ ನೀಡಲಾಗಿ, ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಖಡಕಲಾಟ ಗ್ರಾಮದ ಎಲ್ಲ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಮುಖಂಡರು, ಹಿರಿಯರು ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಕಾರ್ಯಕರ್ತರು, ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಸದಸ್ಯರು ಮತ್ತು ಈ ಭಾಗದ ಎಲ್ಲ ಜನರ ಪರವಾಗಿ ಗಣೇಶಣ್ಣ ಹುಕ್ಕೇರಿ ಹಾಗೂ ಪ್ರಕಾಶಣ್ಣ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವರ ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇನೆ.
एक किलोमीटरवरती काहीतरी सहा पॉईंट हे काम, हे रस्त्याचं काम राहिलं होतं, तर ते हे सतीश पाटील, राकेश चिंचणे यांच्या प्रयत्नानं आणि ह्यांना वारंवार प्रकाशनाला आणि ग गणेशनाला सांगून हे आज काम त्यांनी पूर्ण पूर्णत्वाकडे त्यांनी आज नेलेलं आहेत. तर हे एक किलोमीटर फार रस्ता साधारण होता, तर आज ते पूर्णत्वास आज झालेलं आहे. यासाठी मी परत एकदा प्रकाशना हुक्केरी आणि गणेश हुक्केरी यांचा मी आभार मानून मी माझे दोन शब्द पुरे करतो.
ಖಡಕ್ಲಾಟ್ ಟು ಲಕ್ಷ್ಮಿ ಕ್ರಾಸ್ವರೆಗೆ ಈಗಾಗಲೇ ನಾಲ್ಕು ಕಿಲೋಮೀಟರ್ ರಸ್ತೆಯನ್ನು ಈ ಭಾಗದ ಜನಪ್ರಿಯ ಶಾಸಕರಾದ ಸನ್ಮಾನ್ಯ ಗಣೇಶಣ್ಣ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವರೇ ಮತ್ತು ಈ ಭಾಗದ ಎಲ್ಲರ ಜನರದ ಕಣ್ಮರೆಯಾದಂಥ ಸನ್ಮಾನ್ಯ ಪ್ರಕಾಶನ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವರೇ, ಇವರ ಪ್ರಯತ್ನದಿಂದ ಈಗಾಗಲೇ ಅದು ನಾಲ್ಕು ಕಿಲೋಮೀಟರ್ ರಸ್ತೆಯನ್ನು ಈಗಾಗಲೇ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಆಗಿದೆ. ಬಾಕಿ ಉಳಿದಂಥ ಒನ್ ಪಾಯಿಂಟ್ ಸಿಕ್ಸ್ ಕಿಲೋಮೀಟರ್ ರಸ್ತೆಯನ್ನು ಇದು ಸುಮಾರು ದಿವಸದಿಂದ ಈಗಾಗಲೇ ಬೇಡಿಕೆ ಇತ್ತು ಮತ್ತು ಅದೊಂದು ಆ ಬೇಡಿಕೆಯನ್ನು ಅವರು ಗಮನಕ್ಕೆ ತಗೊಂಡು ಈ ಭಾಗದ ಜನಪ್ರಿಯ ಶಾಸಕರಾದ ಸನ್ಮಾನ್ಯ ಗಣೇಶನ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವರು ಅದು ಅತಿ ಶೀಘ್ರವಾಗಿ ಈ ರಸ್ತೆಯನ್ನು ಪೂರ್ಣ ಮಾಡಿ ಚಾಲೂ ಮಾಡಿ ಪೂರ್ಣತ್ವ ಕಡೆ ಹೋಗ್ತಿದ್ದಾರೆ. ಮತ್ತು ಈ ಭಾಗದ ಎಲ್ಲ ಜನರಿಗೆ ಇದೊಂದು ಒಳ್ಳೆಯ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಅವರು ಈ ಖಡಕಲಾಟ್ ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತ್ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಬರ್ಕ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ಈ ರಸ್ತೆಯನ್ನು ಪ್ರಾಮಾಣಿಕವಾಗಿ ಮಾಡಿ ಈ ಜನರಿಗೆ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಈ ಭಾಗದ ನಮ್ಮದು ಎಲ್ಲ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಸದಸ್ಯರು, ಈ ಭಾಗದ ಎಲ್ಲ ಖಡಕಲಾಟ್ ಗ್ರಾಮದ ಎಲ್ಲ ಗ್ರಾಮಸ್ಥರ ಪರವಾಗಿ ನಾ ಇನ್ನೊಂದು ಬಾರಿ ಸನ್ಮಾನ್ಯ ಪ್ರಕಾಶನ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವರಿಗೆ ಮತ್ತು ಸನ್ಮಾನ್ಯ ಗಣೇಶನ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಕೋರ್ತಾ ಈ ರಸ್ತೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ಅವರಿಗೆ ನಾವು ಧನ್ಯವಾದವನ್ನು ಕೋರ್ತೇವೆ.
मी नवनाळा जाऊन येतो, ही तोपर्यंत बातमी करते, घेऊन येतो. येऊ सर. संजू, मी नवनाळा जाऊन येतो.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.